नमस्कार मंडळी, श्री गुरुदेव दत्त. कोकणातील देव दिवाळी श्रीकृष्णाने चालू केलेली परंपरा आजही चालू ठेवली आहे देवांच्या देवगडमधील मोंड गावात. काही गावकर लोक वाट बघतायत ग्रामस्थांची. इकडे जेवणाची तयारी चालू आहे. सर्व मित्रमंडळी, ग्रामस्थ लोक इथे मदत करतायत. छोटे छोटे मुलं पण आली आहेत. हा बघा, छोटा मुलगा मदत करतोय, लाजतोय. इकडे चुली मांडल्या आहेत भर उन्हात. इकडे देवांसाठी नैवेद्य तयार चालू आहेत. त्यामध्ये भात, डाळ आणि गूळ टाकला जातो. हा बघा, तो देवांचा नैवेद्य चालू तयार झाला आहे. हे रामदास मुंगेकर यांच्या थ्रू, यांच्या कंपनीतर्फे हा सलग 3-4 वर्ष महाप्रसादीचा कार्यक्रम चालू ठेवला आहे. हे देवांना नैवेद्य दाखवण्याचा कार्यक्रम चालू आहे. इकडे ग्रामस्थ मंडळी, छोटे छोटे मुलं आली आहेत. वाघ कोण बनणार, कोल्हा कोण बनणार, नांदा तांबे विचारतायत आणि त्यांच्या मागे कुत्र्या सोडायचा कार्यक्रम बोलतायत. इकडे नैवेद्य ठेवले आहेत. ते ग्रामस्थांनी आणलेले नारळ, गावात असूनही दुसऱ्यांकडे नारळ पाठवून देतात. सर्व ग्रामस्थ आले तर एकत्र ग्रामस्थ लोक जमा होतील. कृपया याच्याकडे लक्ष द्या सर्व ग्रामस्थांनी. इथे श्रीफळ पुन्हा देण्याचं काम चालू आहे. हा वाघ बनला आहे, एक वाटी दिली आहे. कसा बघा वाघ आहे, त्याला अजून एक वाटी पाहिजे, तो जाणार नाही. त्याला काठी नाही हाकवलं तरी जात नाही आहे. मस्तपैकी भात, एक गरम गरम जेवण आहे. इकडे कधी जेवण वाढतात ते वाट बघतायत. भुका लागल्यात मरणाच्या म्हणतायत. ऊन मस्तपैकी पडलंय, थंडी पण वाजते आहे, ऊन पण पडलंय. वाडा रे वाडा रे म्हणतायत. इकडे वाढण्यासाठी बोलवलंय, येत आहेत, बसले, चालू केले जेवण. इकडे काही मित्रमंडळी वाढतायत, मी पण वाढतोय. या भात ग्रामस्थांसाठी भात, डाळ आणि मिक्स भाजी केली आहे. मस्तपैकी खूप गरम जेवण आहे आणि गरमीत गरम.
हा लाजतोय मित्र. मी सेवा करतोय. सेवा करा, सेवेकरी व्हा. छोटे छोटे मुलं आली आहेत एवढ्या उन्हात आमच्या सड्यावर. माझं नाव महेश मधुकर धुरी. मी पहिल्यांदाच व्हिडिओ बनवतो. कसा काय आहे तो सांगा. Bye bye.